हॅलो एव्हरीवन, हे बघा, हे लुडो खेळत आहे तिथे. त्यांची मस्ती चालू आहे तिघांची. आणि आता मी दोन पाहुण्यांना आणायला चालली आहे. मला बाय करतात. मी ट्रेनमध्ये आहे आता. ट्रेन पण खूप लेट आहे. अचानक पाऊस पडला ना बाहेर, मस्त थंड वाटत होतं. आता मी रबाळे स्टेशनला पोहोचली आहे. पाहुण्यांची वाट बघत आहे. पाहुणे काय आलेच नाही. 1.5 तास मी रबाळे स्टेशनलाच होती, बघू शकता. ट्रेन पण खूप लेट होत्या. फायनली आमचे पाहुणे आलेत. अरे बापरे, एक पाहुणा तर आलाच नाही, तो त्याच्या मामाकडेच राहिलाय. आम्ही आता ट्रेनमध्ये बसलो आहोत. दक्षितची बघा मस्ती चालू आहे. आता आम्ही ठाण्याला उतरलो आहोत. मामीला कल्याण ट्रेनला बसून दिली आहे. दक्षित बघा आम्हाला आतमधून बाय करतोय. ट्रेनला खूप गर्दी होती. ट्रेन काही सुटतच नव्हती. अर्धा तास झाला काव्य आणि मी वाट बघतोय की कधी ट्रेन सुटेल, पण ट्रेन काही सुटतच नव्हती. आणि एकदाची ट्रेन सुटली आहे, बघू शकता तुम्ही. सगळे खूप खुश होते ट्रेन सुटली म्हणून. आम्ही आता रिक्षातून उतरलो आहोत. बिल्डिंगमध्ये पोचलो आम्ही, घरी पोचलो आम्ही आताच. आणि त्यांनी आल्या आल्या काव्यालाच मिठीच मारली डायरेक्ट. खूप खुश होती पोरं. आणि आल्या आल्या यांचे खेळ सुरू झाले. वाटच बघत होते कधी बहीण येते आणि आम्ही कधी खेळायला बसतो. छान पद्धतीने लुडो खेळत आहेत ते. त्यांना दीदीने भाकरी दिले खायला आणि ती भाकरी बघून त्यांना असं वाटत ते काय आहे ते, कारण फर्स्ट टाइम खात होते. हा जरा दुःखी आहे कारण का ह्याचा भाऊ आला नाही ना. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.